फक्त मीडियाच्या स्पेक्युलेशन पेक्षा मला वाटतं पोलिसनी एक ऑफिशियल स्टेटमेंट करावं की नक्की काय चाललंय, कारण का ही महाराष्ट्राचीच फक्त बातमी नाहीये, दिल्लीच्या सगळ्या वर्तमानपत्रात रोज या बातम्या येत आहेत. दिल्लीतून अनेक खासदार असतील किंवा अनेक विचारवंत जे दिल्लीत राहतात असतील किंवा मीडिया असेल, यांचेही आम्हाला फोन येतात की भैया ये स्टोरी क्या है. त्यामुळे अर्थातच ही आता फक्त महाराष्ट्रापुरतं सीमित राहिलेली नाही, देशामध्ये अस्वस्थता झालेली आहे की नक्की महाराष्ट्रात चाललंय काय आणि या केसबद्दल, या हत्येबद्दल दिल्लीमध्येही प्रचंड चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या सरकारने ऑफिशियली येऊन एक ऑफिशियल पारदर्शक खरं स्टेटमेंट महाराष्ट्राला देण्याची गरज आहे.
ताई, या सगळ्या प्रकरणानंतर पालकमंत्री पदाबाबतची चर्चा आहे, तर त्यांनी काही फरक पडेल असं वाटतं? अजितदादांनी ते स्वीकारावं बीडचं पालकमंत्री पद असं वाटतं?
तुम्हाला खरं सांगू, म्हणजे निवडून आल्या आल्यानंतर सरकार बसलं, सरकारची जबाबदारी. मी पालकमंत्र्यांची एवढी चर्चा आयुष्यात पहिल्यांदाच इतक्या पाहिलेली आहे. मी अनेक वर्ष सत्तेच्या जवळ राहिलेले आहे. आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राच्या मायबाप जनतेमुळे गेले सहा दशकं राजकारणात आणि समाजकारणात आहे. ते एक नाही चार वेळा मुख्यमंत्री राज्याचे होऊन गेले, केंद्रात अनेक वर्ष मंत्री राहिले, पण पालकमंत्र्याबद्दलची एवढी चर्चा मी खरंच कधी ऐकलेली नाही. त्यामुळे मलाही आश्चर्य वाटतंय की हे पालकमंत्री असणं हे एवढं म्हणजे कॅबिनेट मंत्र्याच्या वरती कॅबिनेट पालकमंत्रीपद झालंय अशी परिस्थिती झाली. म्हणजे हे आयलंड म्हणजे छोटे छोटे असे एरियाज ब्लॉक करून चालवणार आहे काय राज्य, हे राज्याच्या हिताचं नाही. मी खूप टीका म्हणून सांगत नाही, मी त्या सरकारमध्ये असते तरी माझं तेच मत असतं की काही गोष्टी सॅक्रोसँक्ट असल्या पाहिजेत, त्या राजकारणाच्या बाहेर जाऊन असल्या पाहिजे. आणि ऍडमिनिस्ट्रेशन, महाराष्ट्राची ओळख ही ऍडमिनिस्ट्रेशन बद्दल, म्हणजे उत्तम प्रशासक म्हणून आपली ओळख जर महाराष्ट्रात असेल, देशात असेल, तर मग हे पालकमंत्री पद, त्याची रच्ची खेच, आणि हे शब्द माझे नाही आहेत, हे तुमच्या चॅनलवर मी ऐकते, त्याच्यामुळे मला आश्चर्य वाटतं एवढा मोठा मॅन्डेट मिळाल्यावर सगळे कामाला लागतील आणि महाराष्ट्रात काहीतरी चांगलं, कारण का लोकांनी एवढा विश्वास या सरकारवर दाखवलाय. सरकार स्थापनेला उशीर, त्याच्यानंतर मंत्री पद, मंत्र्यांचे ऑफिसेस किंवा म्हणजे मंत्र्यांनी जाऊन चार्ज पण घेतला नाहीये शंभर टक्के, कॅबिनेटला शंभर टक्के हजेरी नाही, आणि त्याच्यानंतर पालकमंत्री पदावर, पालकमंत्री, पालकचा अर्थ काय म्हणजे गार्डियन, जो आपला पालक असतो तो आपले आई वडील, आपला प्रोटेक्टर असतो. आता त्या पालकमंत्री बद्दल एवढी चर्चा होते, हे खरं तर म्हणजे मला आश्चर्य वाटतं आणि मला नाही वाटत बाकीच्या राज्यांमध्ये अशी चर्चा मी कधीच ऐकलेली आहे, कारण का अनेक राज्यांमध्ये आम्ही या गोष्टी फॉलो करत असतो, पण पालकमंत्र्याबद्दल एवढं, आणि पालकमंत्री असेल जबाबदारी द्या आणि कामाला लागा, त्याच्यावर एवढी चर्चा का? म्हणजे मला वाटतं डिपार्टमेंटवर एवढी चर्चा झाली नसेल तेवढी पालकमंत्र्यांवर होती.
काही धुळे शहरामध्ये ना ज्या अपात्र बहिणी बदलले जात आहेत.
मी हे मागच्या वर्षीही बोलले होते आणि मी कालही हे बोललेले मीडियाशी बोलताना की हे अपेक्षितच होतं. मागच्या वर्षी प्रत्येक माझ्यावर कोण तेव्हा कोणालाच विश्वास नव्हता. मी मागच्या वर्षी हे सातत्याने प्रत्येक भाषणात बोलत होते आणि एक खूप गांभीर्याने, म्हणजे माझी तुम्हाला विनंती आहे की आता सरकार त्यांचं आलंय, एवढा मोठा मॅन्डेट त्यांना मिळालेला आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत मला काही त्यांच्याबद्दल तू तू मेमे करत बसायचं नाहीये, पण on a very serious note आणि माझ्या अपेक्षा देवेंद्र फडणवीसांकडून आहेत, कारण का मी त्यांना खूप गांभीर्याने आणि एक सिरियस राजकारणी आणि एक ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून त्यांच्याकडून अपेक्षेने बघते. आणि आज ते एक अतिशय महत्वाच्या पदावर बसलेत, जिथे कैलासवासी यशवंतराव चव्हाण बसलेले आहेत, दादा बसलेले आहेत, त्याच्यामुळे एवढं मोठं नेतृत्व घेतलं त्या जागेवर आज देवेंद्रजी बसलेले आहेत. त्यामुळे फक्त टीका करण्यासाठी मी नाही हे बोलत आहे, पण महाराष्ट्राचं फिस्कल डेफिसिट आणि दोन दिवसापूर्वी आलेला रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा फिस्कल डेफिसिट रिफॉर्म्सचा कागद, एवढा मोठा रिपोर्ट येतो, तो प्लीज तुमच्या चॅनल्समध्ये जे तज्ज्ञ असतील, इकॉनॉमिस्ट असतील, अर्थकारण ज्यांना माहिती असेल, असे एक्सपर्ट्स असतील, त्यांना जरूर तो दाखवा, त्याची बातमी करा, कारण कधीतरी पॉलिसीवर आपण सगळ्यांनी चर्चा केली पाहिजे. आणि या फिस्कल डेफिसिट आणि रिफॉर्म्सवर मी स्वतः बजेटमध्ये बोलणारच आहे, पण राज्य आणि केंद्रचं नातं आणि पुढचं येणारं महाराष्ट्राचं बजेट हे खूप गांभीर्याने घ्यावं लागणार आहे, कारण का इकॉनॉमीमध्ये स्लो डाऊन झालेला आहे. मी म्हणत नाही, केंद्र सरकार देशाचा आणि जगाचा डेटा सांगतोय. आणि आजच माझ्याकडे एक स्लाइड आली आहे ज्याच्यात बेरोजगारी ही या देशात वाढलेली आहे असा हा डेटा सांगतोय. तो मी तुमच्यावर शेअर करेन, मी ट्विटही केला असेल आतापर्यंत. त्यामुळे अतिशय चित्र
लाडकी बहीण बंद होईल असं वाटतंय का यामुळे? कारण याच्यावर काय
बंद होईल का नाही मला माहिती नाही, पण म्हणजे तो निर्णय सरकारचा असेल, पण फिस्कल डेफिसिट म्हणजे सरकारचा होणारा खर्च, आणि अनेक वेळा इलेक्शन चालू असतानाही लोक म्हणत होते की डीपीडीसीचे पैसे वळवले जात आहेत, हे काय आहे खरं, नक्की काय आहे? आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा मला वाटतं ह्या सगळ्यावर एक व्हाईट पेपर काढून महाराष्ट्राला या सरकार ज्यांना एवढं मोठं मॅन्डेट मिळालंय,
नाही सरकार ज्यावेळेस गव्हर्नमेंट म्हणजे इलेक्शन्स होते ना, सरसकट सगळे फॉर्म स्वीकारले गेले, सगळ्यांना ते अवेलेबल करण्यात आले, पण आता निकष का बदलले जात आहेत? कारण सरकार त्यांचंच आहे, आधी पण त्यांनीच.
त्याचं उत्तर तुम्हाला सरकारला विचारायला हवं लागेल आणि सरकारला उत्तर द्यावं लागेल, कारण का एवढा बजा
महिलांची फसवणूक फसवणूक आहे असं वाटतंय का? कारण आताच पैसे ताई, तुम्ही म्हटलं
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. पण मला असं वाटतं की हे सरकारनी याचा पूर्ण डेटा काय धोरण करणार आहे हे पॉलिसी लेवलला सर.
म्हणजे सांगितलंच पाहिजे ना मायबाप जनतेला.
ताई, तुम्ही म्हटलं की देवेंद्र फडणवीसांकडून तुम्हाला अपेक्षा आहे, अर्थ खातं अजितदादांकडे आहे. अजितदादांकडून तुम्हाला काय अपेक्षा?
नाही, म्हणजे गेले पंधरा दिवस त्यांचं कुठलं स्टेटमेंट आलेलं नाहीये, त्याच्यामुळे मला माहिती नाहीये त्यांच्या डिपार्टमेंटमध्ये काय चाललेलं आहे. मुख्यमंत्री रोज टीव्हीवर दिसतात आणि त्यांचे स्टेटमेंट्स मी ऐकते. परवा म्हणजे मला अगदी त्या दिवशी देवेंद्र फडणवीसांना ते दौरा बघितल्यानंतर पूर्णपणे आर आर आबांची आठवण आली, कारण का ते आर आर पाटील मॉडेल आहे आणि आबांनी जे काम केलं तेच पुढे देवेंद्रजी पुढे नेत आहेत, याचा आम्हाला आनंद आहे आणि त्याचं मी मनापासून स्वागत करते. आणि त्याच्यामुळे ऍक्शन मोडमध्ये आज सरकारमध्ये काल मला आनंद वाटला की काल संध्याकाळी शिंदे साहेबही टीव्हीवर दिसले, त्यांनी काही निर्णय घेतलेत असं तुमच्या बातम्यांमध्ये आज सकाळच्या वर्तमानपत्रातही आलेलं आहे. त्याच्यामुळे हे सोडून दुसरं कोणीच मला दिसत नाहीये कुठे. त्याच्यामुळे नक्की सरकारमध्ये कोण काय काम करतंय याची काही क्लॅरिटी येत नाही.
आजची
आणि जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगला पुन्हा एकदा म्हणजे हा विषय माझ्यासाठी फार गंभीर आहे, लोक खूप कदाचित ते लाईटली घेत असतील, मला माहिती नाही, पण जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगलाही महाराष्ट्राच्या सरकारने कोण गेलं, काय मुद्दे सरकारने मांडले हे आम्हाला कळलेलं नाही. आणि मी हे टीका म्हणून म्हणत नाही, मी पुन्हा पुन्हा सांगते की काही गोष्टी अशा आहेत ज्या खूप गांभीर्याने या देशाचा राज्याचं बजेट, आता एक तारखेला देशाचं बजेट येणार आहे, आमच्या राज्यातल्या आपल्या आम्ही काय दिल्लीला तुम्ही आम्हाला निवडून पाठवता महाराष्ट्राचे प्रश्न मांडण्यासाठी, आणि महाराष्ट्राचे प्रश्न मांडायच्या आधी आम्हाला तुम्ही नॉर्मली प्रथा अशी आहे की मुख्यमंत्री बोलवतात, जे मला म्हणजे अपेक्षा आहे की यावेळेस देवेंद्रजी पार्लमेंट सुरू व्हायच्या आधी आम्हाला बोलवतील, आम्हाला ब्रीफिंग केलं जातं सगळ्याच खासदारांना, सगळ्याच पक्षाच्या, की आम्ही एक राज्य म्हणून लॉबिंग, लॉबिंग हा वाईट शब्द नाही, काही वेळा चांगल्या गोष्टीसाठी लोक लॉबिंग करतात, तर सगळ्या अठ्ठेचाळीस खासदारांनी मिळून महाराष्ट्राचे काही प्रश्न राजकारण बाजूला ठेवून मांडले पाहिजेत. तसे जीएसटीचे इश्यूज असतील ना राज्याचे जे पेंडिंग आहेत केंद्र सरकारचे, तर महाराष्ट्राची काय लाईन आहे जीएसटी काउन्सिलमध्ये आम्हाला नाही माहिती. रेल्वेसाठी आम्ही एकत्र असतो नेहमी सगळे, रेल्वे डिपार्टमेंटला अश्विनी वैष्णवजींना भेटायला अनेक वेळा महाराष्ट्रातले आम्ही सगळे खासदार एकत्र जातो. अनेक वेळा नॅशनल हायवेचे इश्यूज असतात त्याला गडकरी साहेबांना आम्ही भेटायला सगळे एकत्र जातो. तेव्हा आम्ही पक्षपात करत बसत नाही, आम्ही महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस खासदार एकामेकाशी चर्चा करतो, गप्पा गोष्टी करतो, डिस्कशन करून रेल्वे असेल, मोठे इन्फ्रास्ट्रक्चर इश्यूज असतील त्याच्यासाठी आम्ही एकत्र उभे राहतो. त्याच्यात काही राजकारण नसतं, ते राज्याच्या हितासाठी आम्ही एकत्र जातो. तसेच फायनान्सचे काही इश्यूज असतात, अनेक वेळा चर्चा होते की जीएसटीचे पैसे आले नाहीत किंवा जीएसटी मध्ये बदल झाले पाहिजेत, हे झालेच पाहिजेत ना, मागण्या राज्यांनी केल्या पाहिजेत, पण त्या काय मागण्या आहेत ह्या तर आम्हाला कळल्या पाहिजेत.
ताई, बीडचा जो विषय आहे तर पोलीस आणि सीआयडीचं पथक तपास करतंय, पण युतीच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत अजित पवारांच्या पक्षाचे संध्या सोनवणे यांची चौकशी झाली होती आणि एक पक्षीय पातळीवरती देखील हा तपास या प्रकरणामुळे जाताना दिसला.
माझ्या मला खरंच याची माहिती नाही. मला जे काय वर्तमानपत्रात येतं किंवा टीव्हीवर दिसतं त्याच्यावरूनच माहिती येते. पण माझी एवढीच अपेक्षा आहे की बीड आणि परभणी या दोन्ही केसेसची राजकारण बाजूला ठेवून, आणि मी कालही हेच बोलले की मला एका गोष्टीचा समाधान आहे की महाराष्ट्रातला संपूर्ण मीडिया आणि आता देशाचाही मीडिया गेले सव्वीस दिवस सातत्याने प्रश्न विचारतो आणि ह्या माणुसकीच्या नात्याने कधीतरी माणुसकी दाखवा, संवेदनशीलपणा हा एवढा मोठा मॅन्डेट आल्यावर दाखवणं आणि पारदर्शक कारभार करणं एवढीच अपेक्षा आहे ना या मायबाप जनतेची आणि आमच्याच सगळ्यांची.
त्यासाठीच धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी.
नाही, मी सुरेश धसांचंही स्टेटमेंट काल बघितलं, बाप्पांचं स्टेटमेंट बघितलं मी आणि अनेक लोकांची स्टेटमेंट अशी येत आहेत. मला वाटतं संवेदनशीलपणा आणि जबाबदारी. सत्ता ही काय फक्त मिरवायची गोष्ट नसते, सत्ता ही एक सेवा आहे. लोकांच्या आयुष्यात, मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्याची ती संधी आहे. आणि एवढी जर कॉन्ट्रोवर्सी चालली असेल, स्थानिक मीडियावरच्या लोकांची काही मागणी असेल तर जो योग्य आणि संवेदनशील निर्णय असेल तो महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या मित्रपक्षांनी घ्यावा.
काही मात्र या प्रकरणामध्ये जे वाल्मिक कराडांवरती आरोप होत आहेत त्यांचे फोटो नेत्यांसोबतचे सातत्याने दिवसेंदिवस ट्विट केले जातात, मग ते शरद पवार साहेबांचा फोटो व्हायरल झाला.
माझ्या बरोबर म्हणाय ना,
हा म्हणजे पण आज अमोल मिटकरींनी त्यांचा बजरंग सोनवणेसोबतचा फोटो ट्विट केला आणि ते म्हणतात की काय चाललंय नक्की काय कळायला मार्ग नाही.
नाही, आमचे जुने फोटो आहेतच ना, एका पक्षातच होतो आणि आम्ही कधी डिनाय केले? म्हणजे माझा तर आमच्या घरातला बाहेरच्या बाल्कनीतला फोटो आहे जो मला लक्षातही नाही, पण तो आलाय, आलाय आलाय. एकाच पक्षात आम्ही काम करत होतो. कदाचित धनंजय मुंडे जेव्हा त्यांच्या वाढदिवसासाठी गोविंद बागेत आले असतील, कदाचित वाल्मिक कराड त्यांच्यावर आले असतील आणि हे फोटो आहे, आम्ही कधीच डिनाय केलेला नाहीये ते. आणि डिनाय करण्यासारखं काय आहे त्याच्यात? आम्हाला कसली चोरी आहे? आम्ही कधीच म्हणलं नाही आमचे त्यांचे संबंध नव्हते, आमचे संबंध होते तेव्हा एका पक्षात होतो, एकत्र काम करत होतो, त्याच्यात गैर काय अपेक्षा?
काही बीड प्रकरणात पोलीस यंत्रणा आणि सीआयडी यंत्रणेवर दबाव असल्याचं कुठेतरी बोललं जाते असं अं, खरं तर सगळ्या यंत्रणा या तपास यंत्रणामध्ये पण त्यांना अं, अडचणी येत आहेत.
आमची अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी पारदर्शकपणे राज्याला बीड आणि परभणी या दोन्ही घटनेमध्ये न्याय दिला पाहिजे. एवढं मोठं मॅन्डेट त्यांना मिळालं, एवढं मोठं मॅन्डेट दिल्यावर लोकांनी जेव्हा एवढा तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, एवढं तर तुम्ही सत्य राज्याला देऊ शकता. ते संवेदनशीलपणा त्या सरकारने दाखवावा आणि काही नाही तर त्या मुलीचे अश्रू तुमच्या सगळ्या चॅनलवर प्रचंड अस्वस्थ करणारे ते त्या मुलीचे अश्रू आहेत. त्या मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून राजकारण कधीतरी बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे आणि दोन्ही परभणी आणि बीड या दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची असते. Thank you. Thank you.